सोल्युशनमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आज चार ते पाच प्लॉट व्हिजिट केले होते आणि त्या अनुषंगाने आपल्याला जे निदर्शनास आलं आपण ते या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. आपण जे प्लॉट होते त्या प्लॉटमधून एक निरोगी प्लॉट आणि एक इफेक्टेड प्लॉट आपण त्याचे दोन रोपं हे स सोबत आणलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आपण बराचसा खर्च करून देखील पिवळेपणाला किंवा करप्यासाठी आणि काही काही शेतकरी वाढीसाठी हे फार परेशान आहे आणि त्यांनी बराचसा खर्च करून देखील आपल्याला रिझल्ट हा मिळताना दिसत नाही. शेतकरी मित्रांनो, आता हे दोन आप आपल्या आल्या आल्याचे दोन एकंद आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघू इच्छिता की फुटव्यामध्ये आणि क्वालिटीमध्ये दोन्हीचा फरक हा वेगवेगळा आहे. एक जो आहे तो थोडा कर हा जो आहे तो थोडा करपलेला आहे आणि करपलेला आहे आणि थोडा पिवळा पडलेला आहे आणि याची हाईट जी आहे ती हाईट याची थांबलेली आहे आणि संपूर्ण प्लॉट हा इफेक्टेड झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल याच्यासाठी उपाय काय? आता या शेतकऱ्यांनी भरमसाठ फेरस सल्फेट असेल, ते मिक्स मायक्रोन्यूट्रन असतील आणि त्यानंतर फवारण्या असतील, ह्या जवळजवळ पंधरा ते वीस हजार रुपयापर्यंत एका आठ ते पंधरा दिवसामध्ये या शेतकऱ्यांनी खर्च केलेला आहे आणि याला रिझल्ट हा शून्य पद्धतीचा हा या शेतकऱ्याला आलेला आहे. तर त्याच अनुषंगाने आता हा मी जो आहे तो व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे बघा, तर आता मी तुम्हाला एक याच्यामध्ये दाखवतो की याला झालेलं काय आहे नेमकं. तर शेतकरी मित्रांनो, आता मी हा व्हिडिओ अगदी त्याच्या आपला मोबाईलचा कॅमेरा जो आहे अगदी मुळास जवळ घेतलेला आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नव्हतं की बा निमॅटोड हा कसा असतो आणि निमॅटोड आम्हाला कळत नाही. बरेचसे शेतकरी म्हणत होते की आम्ही निमॅटोड कसा ओळखायचा आणि ते शेतकरी मला काय करायचे की फोटो पाठवायचे, पण फोटोची क्लॅरिटी नसल्यामुळे ते आपण काही पारखू शकत नव्हतो. तर शेतकरी मित्रांनो, आता हे बघा, आता ही मुळी आहे, या मुळीमध्ये अशा गाठी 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 तयार झालेल्या आहे. हां, आणि म्हणजे गाठी हे बघा तुम्ही किती जाड आणि किती मोठ्या बाजरीच्या दाण्यासारख्या या गाठी आहे. शेतकरी मित्रांनो, थोडक्यात जर बघितलं तर याच्यामध्ये क्लॉट्स, हे क्लॉट्स तयार झालेले माझ्या बोटाजवळ बघा आणि तिथंही क्लॉट्स तयार झालेले आणि इथेसुद्धा त्याच्या एंडिंगचे जे टोक आहे, जे जमिनीचं शेवटचं टोक, इथून जे पाणी, न्यूट्रिशन आणि हे जमिनीतलं ऑर्गॅनिक कार्बन हे सगळं जे अपटेक करत असतं, तर ते इथं क्लॉट झाल होताना दिसत आहे. म्हणजे क्लॉट होताना काय शेतकरी मित्रांनो, याचं तोंड हे बघा की हे पाणीही घेऊ शकत नाही आणि न्यूट्रिशनही काहीच घेऊ शकत नाही. तर एकंदरीत याची क्लॉट्स आल्यामुळे म्हणजे निमॅटोडचा प्रादुर्भाव झाल्यामुळे ते हे रोपटं असं कुजून जात आहे. तर कुजल्यामुळे याची हाईट थांबलेली आहे. जवळपास अडीच तीन महिन्याची हे आल्याचे पीक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण भरमसाठ असा खर्च करत असतो, पण जर समजा आपला खर्च जर योग्य दिशेनं जर होत असेल तर ते फायद्याचं आहे, अन्यथा यामध्ये आता हा भयंकर खर्च करून देखील सुद्धा या शेतकऱ्याची याची व्यथा आहे.
शेतकरी मित्रांनो, निमॅटोड येण्याचे कारणं काय आहे, निमॅटोड येतो कसा, कोणत्या रो कोणत्या टायमिंगला निमॅटोडचा प्रादुर्भाव हा जास्त होतो, तर याच्यावरती आपण एक डिटेल व्हिडिओ घेऊ. पण सध्या फक्त मला हे दाखवायचं आहे शेतकरी मित्रांना की निमॅटोड हा कसा ओळखायचा. तर मी आता ही मुळी काढून घेतो, म्हणजे या सगळ्याच मुळ्याला जवळपास निमॅटोडची लागण झालेली आहे. आता तुम्हाला जवळून जर दाखवलं जर ठरायलं तर हे बघा, हा निमॅटोड असा स्वरूपाचा असतो. हे बघा, एकदम मोबाईलच्या कॅमेरामध्ये ते स्पष्ट दिसत आहे असं. आता ही विदाऊट निमॅटोडचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. हिची मुळी ही बघा एकदम पांढरी फ्रेश आहे. हे बघा, ही याच्या मुळ्या एकदम पांढऱ्या फ्रेश आहे आणि याच्या ज्या मुळ्या आहे त्या थोड्याशा पिवळ्या पडलेल्या आहे. पिवळ्या कशामुळे पडलेल्या आहे की त्या इफेक्टेड आहे, त्या न्यूट्रिशन अपटेक होत नाही आहे, दिसत नाही आणि मुळी ही थांबलेली आहे. आणि याची जर मुळी बघितली एकदम फ्रेश मुळी आहे, खालून जारवाही एकदम फ्रेश आहे. कारण का की याला निमॅटोडसाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून जे आपण सांगितलं ते औषध हे दिलं गेलं, योग्य वेळी दिलं गेलं, तर त्यामुळे हे अशा पद्धतीचा हा निमॅटोड याला लागण न झाल्यामुळे. आणि याची स्टंप ही बघा, स्टंप तुम्हाला कुठं करपा वगैरे नाही आहे आणि हाईटही बऱ्यापैकी आहे आणि ग्रीनरीही एकदम जबरदस्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय असतं की योग्य दिशेनं खर्च करा. आणि आता या निमॅटोडमुळे काय होणार आहे की तुमचा जर याच्यावरती योग्य टायमाला विलाज जर झाला नाही तर चाळीस ते पंचेचाळीस टक्के ते पन्नास टक्क्यापर्यंत तुमच्या उत्पादनामध्ये घट येणं ही अनिवार्य आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण बरेचसे व्हिडिओ प्रिव्हेंटिव्ह म्हणून केले होते, म्हणजे आपल्या स्वतःच्या प्लॉटचे आपण जेव्हा ड्रिंचिंग वगैरे करत होतो तर व्हिडिओ अपलोड केले होते आणि एक महिन्या अगोदर व्हिडिओ अपलोड केले होते. तर बरेचसे शेतकऱ्यांनी ते फॉलो केले, काही शेतकऱ्यांनी फॉलो केले नाही, काही शेतकऱ्यांनी तिथंच बा यांचा खर्च जास्त आहे असं तसं म्हणून सोडून दिले. तर आज त्यांची ही परिस्थिती अशी ह्याच स्वरूपाची असेल असं मला वाटतं. आणि टोटल महाराष्ट्र असेल, तेलंगणा असेल, हे जे सगळे जेवढे राज्य आहे शेतकरी मित्रांनो, वन टाईममध्ये सगळ्याच ठिकाणी भुरीचा प्रादुर्भाव झाला, वन टाईममध्ये सगळ्याच ठिकाणी निमॅटोडचा प्रादुर्भाव झाला, वन टाईममध्ये सगळ्याच ठिकाणी हाईट, पिवळेपणा याचा प्रादुर्भाव झालेला आहे. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.